विद्यार्थी मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण very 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 I M P current affairs पाहणार आहोत, जे येणाऱ्या परीक्षेमध्ये हमखास विचारले जातील. वेळ न दवडता लगेच सुरुवात करूया. बघा, प्रश्न पहिला आहे का, महाराष्ट्र भूषण या पुरस्काराची बक्षीस रक्कम दहा लाखांवरून किती करण्यात आलेली आहे? व्हेरी I am P प्रश्न आहे. तर मित्रांनो, दहा लाखावरून पंचवीस लाख रुपये एवढी रक्कम करण्यात आलेली आहे महाराष्ट्र भूषण या पुरस्काराची. किती? पंचवीस लाख रुपये. या ठिकाणी महत्त्वाचे मत मुद्दे लक्षात घ्यायचे आहेत. दोन हजार बावीसचा महाराष्ट्र भूषण हा जो पुरस्कार आहे तो आप्पासाहेब धर्माधिकारी यांना मिळालेला आहे. कोणाला? आप्पासाहेब धर्माधिकारी. प्रश्न विचारला जाईल, त्यांचे पूर्ण नाव काय बघा, दत्तात्रेय नारायण धर्माधिकारी. काय? दत्तात्रेय नारायण धर्माधिकारी यांना हा दोन हजार बावीसचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळालेला आहे. मित्रांनो, महाराष्ट्र भूषण हा महाराष्ट्रातील सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे. तसेच हा पहिला जो पुरस्कार होता महाराष्ट्र भूषण हा एकोणीसशे शहाण्णवला पुरुषोत्तम देशपांडे यांना दिला गेला होता. पहिला महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला मिळाला विचारलं तर पुरुषोत्तम देशपांडे हे योग्य उत्तर असणार आहे. सर्व मुद्दे अतिशय महत्त्वाचे आहेत. पुढील प्रश्न आहे बघा, very very I M P प्रश्न आहे. महाराष्ट्राचे राज्यगीत म्हणून कोणत्या गाण्याची निवड करण्यात आलेली आहे? परीक्षेत प्रश्न विचारला जाणार, एकशे एक टक्का जशास तसा प्रश्न येईल. महाराष्ट्राचे राज्यगीत म्हणून कोणत्या गाण्याची निवड करण्यात आलेली आहे? तर जय जय महाराष्ट्र माझा किंवा गर्जा महाराष्ट्र माझा. तर मित्रांनो, या गाण्याबाबत महत्त्वाचे मुद्दे, गाण्याचे लेखक जे आहेत ते राजा बडे. विचारले जाऊ शकतात कोण? राजा बडे. हे गाणे गाणे लिहिले कोणी? राजा बडे यांनी लिहिलेले आहेत. तर गायक कोण आहे? शाहीर कृष्ण कृष्णराव साबळे यांनी ते गाणं गायलेलं आहे. गाण्याचे जर संगीतकार विचारले तर श्रीनिवास खळे हे आहेत. आणि या गाण्याचा स्वीकार किंवा अंमल हा एकोणीस फेब्रुवारी दोन हजार तेवीसपासून करण्यात येलेल करण्यात येणार आहे. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, हा प्रश्न नक्की विचारला जाईल, लक्षात असू द्या. त्यानंतरचा प्रश्न आहे बघा, महाराष्ट्राचे नवनियुक्त राज्यपाल कोण आहेत? तर मित्रांनो, रमेश बैस हे जे आहेत ते महाराष्ट्राचे नवनियुक्त राज्यपाल आहेत. रमेश बैस हे महाराष्ट्राचे विसावे राज्यपाल आहेत. कितवे? विसावे. विचारले जाऊ शकतात, विसावे राज्यपाल आहेत. महाराष्ट्राआधी ते झारखंड या राज्याचे राज्यपाल होते. कोणत्या राज्याचे? झारखंड. आणि महाराष्ट्राचे एकोणीसावे राज्यपाल कोण होते? भगतसिंग कोश्यारी हे महाराष्ट्राचे एकोणीसावे राज्यपाल होते. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. सर्व प्रश्न आपण अतिशय महत्त्वाचे या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. प्रश्न आहे बघा, भारतीय महिला प्रीमियर लीगच्या लिलावामध्ये सर्वात महागडी खेळाडू कोण ठरली आहे? तर यावर्षी पहिल्यांदा भारतीय I P एलमध्ये महिला प्रीमियर लीग खेळवण्यात येणार आहे. तर त्याच्या लिलावामध्ये सर्वात महागडी खेळाडू कोण ठरले आहे? तर स्मृती मानधना.
भारतीय फलंदाज स्मृती मानधना ही महिला प्रीमियर लीगच्या लिलावामध्ये सर्वात महागडी खेळाडू ठरलेली आहे. या ठिकाणी महत्त्वाचे मुद्दे काय आहेत बघा. स्मृती मानधनाला कोणत्या संघाने विकत घेतले? आर सी बी या संघाने तीन पॉईंट चार करोडला खरेदी केले. आर सी बी संघाने तीन पॉईंट चार करोडाला खरेदी केले आहे. त्यानंतर बघा, महिला प्रीमियर लीगचा लिलाव हा कोणत्या ठिकाणी पार पडला? तर मुंबईमध्ये पार पडलेला आहे. लक्षात असू द्या, लिलावावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यानंतर बघा, I P L पुरुष प्रीमियर लीगचा सर्वात महागडा खेळाडू विचारला जाईल तर सॅम करन हा I P L पुरुष प्रीमियर लीगचा सॅम करन हा सर्वात महागडा खेळाडू असून पंजाब किंग्ज या संघाने त्याला अठरा पॉईंट पाच करोडाला खरेदी केले आहे. कोणी? पंजाब किंग्ज याने अठरा पॉईंट पाच करोडाला खरेदी केलेले आहे. अशा प्रकारे हे महत्त्वाचे मुद्दे या ठिकाणी आपण कव्हर केलेले आहेत. त्यानंतरचा प्रश्न आहे बघा, पाचव्या खेलो इंडिया युथ गेम्स दोन हजार बावीसमध्ये सर्वाधिक पदके जिंकणारे राज्य कोणते? तर मित्रांनो, महाराष्ट्र हे पाचवे पाचव्या खेलो इंडिया युथ गेम्समध्ये सर्वाधिक पदके जिंकणारे राज्य आहे. या ठिकाणी प्रश्न विचारले जाऊ शकतात असे महत्त्वाचे मुद्दे बघा. Khelo India sorry Khelo India youth games दोन हजार बावीसचे पाचवे संस्करण मध्य प्रदेशमध्ये पार पडले. कोणत्या राज्यात पार पडले? तर मध्य प्रदेशमध्ये पार पडलेले आहे. त्यानंतर बघा, महाराष्ट्राने छप्पन्न सुवर्णपदक जिंकलेले आहेत, त्यानंतर पंचावन्न रौप्य पदक जिंकलेले आहेत आणि पन्नास कांस्य पदक जिंकलेले आहेत. याच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो, महत्त्वाचा आहे, नोट डाऊन करून घ्या. छप छप्पन्न सुवर्ण पदक, पंचावन्न रौप्य पदक आणि पन्नास कांस्य पदक. तसेच या पदकांसह पदतालिकेत महाराष्ट्र हा अव्वल स्थानी आहे. कोणत्या अव्वल स्थानी आहे? त्यानंतर एकशे अठ्ठावीस पदकांसह हरियाणा हे राज्य द्वितीय व शहाण्णव पदकांसह यजमान मध्य प्रदेश हे राज्य तृतीय स्थानी आहे. याच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो, पदक पदतालिकेनुसार चढता किंवा उतरता क्रम लावा. तर या ठिकाणी काही महत्त्वाचे मुद्दे आपण कव्हर केलेले आहेत. त्यानंतरचा प्रश्न आहे बघा, महत्त्वाचा प्रश्न, कोणत्या राज्याने भारताचे संविधान विद्यापीठाच्या अभ्यासक्रमात शिकवण्याचा निर्णय घेतलेला आहे? तर कोणत्या राज्याने? महाराष्ट्र या राज्याने घेतलेला आहे. भारताचे संविधान विद्यापीठाच्या अभ्यासक्रमात शिकवण्याचा निर्णय हा महाराष्ट्र राज्याने घेतलेला आहे. या ठिकाणी महत्त्वाचे मुद्दे काय आहे? महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण आहेत? एकनाथ शिंदे. उपमुख्यमंत्री व गृहमंत्री कोण आहेत? देवेंद्र फडणवीस. राजधानी कोणती आहे? तर मुंबई. उपराजधानी कोणती आहे? नागपूर. महाराष्ट्राचा राज्य प्राणी आहे शेकरू, बऱ्याच वेळेला प्रश्न विचारण्यात आलेला आहे. राज्य फुलपाखरू आहे ब्लू मॉर्मॉन, यालाच मराठीमध्ये राणी पाकोळी असे म्हटले जाते. नुकतंच घोषित केलेले राज्यगीत कोणते आहे? गर्जा महाराष्ट्र माझा किंवा जय जय महाराष्ट्र माझा. राज्य फूल कोणते आहे? तामण किंवा मोठा बोंडारा. या सर्व मुद्द्यांवर वारंवार परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात येतात, म्हणून सर्व महत्त्वाचे मुद्दे आहेत. त्यानंतरचा प्रश्न आहे बघा, दोन हजार बावीसमधील भारतातील सर्वोत्कृष्ट पोलीस स्टेशन म्हणून कोणत्या पोलीस स्टेशनला गौरविण्यात आले? जशास तसा प्रश्न पोलीस भरतीत येणार म्हणजे येणारच. तर दोन हजार बावीसमधील भारतातील सर्वोत्कृष्ट पोलीस स्टेशन म्हणून कोणत्या पोलीस स्टेशनला गौरवण्यात आले आहे? Aska police station. Aska police station कोण कोठे आहे? गंजम जिल्हा, ओडिसा राज्यामधील गंजम जिल्ह्यामध्ये आस्का हे पोलीस स्टेशन आहे. तर या ठिकाणी ओडिसाचा संबंध आहे, तर ओडिसाची राजधानी कोणती आहे? भुवनेश्वर ही ओडिसाची राजधानी आहे. मुख्यमंत्री कोण आहेत सध्या? नवीन पटनायक हे ओडिसाचे मुख्यमंत्री आहेत. आणि राज्यपाल कोण आहेत? तर गणेशी लाल हे ओडिसाचे सध्याचे राज्यपाल आहेत. त्यानंतरचा प्रश्न आहे बघा, महाराष्ट्रातील बेस्ट पोलीस युनिट हा पुरस्कार कोणत्या पोलिसांना मिळालेला आहे? हा प्रश्न देखील जशास तसा विचारला जाईल आणि हमखास विचारला जाईल पोलीस भरतीमध्ये. महाराष्ट्रातील बेस्ट पोलीस युनिट हा पुरस्कार कोणत्या पोलिसांना मिळालेला आहे? तर जालना व नागपूर पोलिसांना मिळालेला आहे. महत्त्वाचे मुद्दे, हा पुरस्कार दोन हजार एकवीस या वर्षासाठीचा आहे आणि जालना पोलिसांना अ वर्गात व नागपूर पोलिसांना ब वर्गात पारितोषिक मिळालेले आहे. अशा प्रकारे महाराष्ट्रातील बेस्ट पोलीस युनिट जालना व नागपूर पोलीस हा पुरस्कार मिळालेला आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे बघा, बांगलादेशचे बावीसावे राष्ट्रपती म्हणून कोणाची निवड झाली आहे? तर नुकतंच बांगलादेशचे बावीसावे राष्ट्रपती म्हणून मोहम्मद शहाबुद्दीन मोहम्मद शहाबुद्दीन यांची निवड झालेली आहे. या ठिकाणी लक्षात ठेवण्याचं आहे, बांगलादेशची राजधानी जी आहे ती कोणती आहे? ढाका ही बांगलादेशची राजधानी आहे. सध्याचे पंतप्रधान शेख हसीना या बांगलादेशच्या सध्याच्या पंतप्रधान आहेत. चलन काय आहे? बांगलादेशी टका हे बांगलादेशचे चलन आहे. याच्यावर देखील प्रश्न विचारले जाऊ शकतात. महत्त्वाचे मुद्दे आहेत. त्यानंतरचा प्रश्न आहे बघा, भारतातील सर्वात कडक कॉपी विरोधी कायदा कोणत्या राज्यामध्ये लागू झाला आहे? तर मित्रांनो, स्पर्धा परीक्षांमध्ये कॉपी होऊ नये यासाठी देशातील सर्वात कडक कॉपी विरोधी कायदा कोणत्या राज्यामध्ये लागू झाला आहे? तर उत्तराखंड या राज्यामध्ये लागू झालेला आहे. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. उत्तराखंड संबंधित माहिती घ्यायची तर मुख्यमंत्री कोण आहेत? पुष्कर सिंग धामी हे सध्याचे उत्तराखंडचे मुख्यमंत्री आहेत. राज्यपाल कोण आहेत? तर गुरमीत सिंग हे उत्तराखंडचे सध्याचे राज्यपाल आहेत. राजधानी डेहराडून ही उत्तराखंडची राजधानी आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण दहा प्रश्न या ठिकाणी कव्हर केलेले आहेत जे परीक्षेत हमखास विचारले जातील. असेच जर प्रश्न आपल्याला अजून पाहिजे असतील तर कृपया जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक आणि कमेंट आणि शेअर करून.